राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. माळीण गावच्या दुर्घटनेतील मृतांचा आकडा तीस वर, कृषी अधिकाऱ्यावर सदोष वधाचा गुन्हा दाखल. सरकारला आली जाग, एसडीआरएफची होणार स्थापना. शहरात लकी ड्रॉचा सुळसुळाट, पोलिसांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. महिलांनी स्वावलंबी व्हावे, उपमहापौर आनंद चव्हाण. उद्यापासून महसूल अधिकारी जाणार बेमुदत संपावर. अनेक दिवसांच्या हुलकावणीनंतर जिल्ह्यात पावसाची हजेरी. आता बातमीपत्र विस्ताराने. माळीण दुर्घटनेतील मृतांचा आकडा तीस वर पोहोचला आहे. काल डोंगर कोसळलेल्या या गावाचे अस्तित्व आज नाहीसे झालेले आहे. जास्तीत जास्त लोकांना वाचवण्यासाठी एनडीआरएफची सात पथके युद्धपातळीवर प्रयत्न करत आहेत. या गावात अद्यापही मुसळधार पाऊस सुरू असून बचाव कार्यात अडथळे निर्माण होत आहेत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह तसेच माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी आज या गावाला भेट दिली असून मृतांच्या नातेवाईकांना दोन लाखाची मदत जाहीर केली आहे. या दुर्घटनेनंतर सरकारला आता जाग आली असून एनडीआरएफच्या धर्तीवर महाराष्ट्रासाठी स्वतंत्र राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या दोन कंपन्या स्थापन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. डोंगरकड्यांच्या पायथ्याशी असलेल्या गावांच्या पुनर्वसनाचा विचार देखील शासनाने करावा असे माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी सुचवले आहे. नांदेड शहरात सध्या लकी ड्रॉचा सुळसुळाट सुरू आहे. शहरातील अनेक भागात सुलभ हप्ता वस्तू विक्री योजना या नावाखाली सर्वसामान्यांची लूट करण्याचा गोरखधंदा जोरात सुरू आहे. याकडे मात्र स्थानिक पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे. सुलभ हप्त्याने घरगुती वापराच्या वस्तू देण्याचे आमिष दाखवून लकी ड्रॉ चालक सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करत आहेत. यात दरमहा पाचशे रुपये भरा आणि त्या बदल्यात चारचाकी वाहन मिळेल अशा प्रकारची मोठमोठी आमिषे देखील दाखवून फसवणूक केल्या जात आहे. एका लकी ड्रॉतील योजनेप्रमाणे प्रत्येक व्यक्तीकडून पाचशे रुपये याप्रमाणे जवळपास साडेतीन ते साडेचार हजार लोकांकडून पैसे गोळा करतात. ही रक्कम लाखो रुपयाच्या घरात जाते. ही जमा झालेली रक्कम लकी ड्रॉ चालक अठरा महिने किंवा त्यापेक्षाही जास्त महिने वापरतात. शेवटी ग्राहकांना जमा झालेल्या रकमेपैकी अर्ध्या किमतीच्या वस्तू देऊन त्यांची समजूत काढल्या जाते. ग्राहकांचा मात्र नाईलाज असल्यामुळे मिळेल त्या वस्तूवर त्यांना समाधान मानावे लागते. या लकी ड्रॉ चालकांना पैसे जमा करण्याचा कोणताही परवाना नसताना देखील ते शासनमान्य परवाना म्हणून कार्डवर उल्लेखही करतात.
सर्वसामान्य जनतेचा पैसा जमा करण्यासाठी आरबीआयची परवानगी घ्यावी लागते, मात्र तशी कोणत्याही प्रकारची परवानगी या लकी ड्रॉ चालकांना मिळालेली नाहीये. आपल्या देशात लकी ड्रॉ काढण्यासाठी शासनाने पूर्णपणे बंदी आणलेली असताना देखील शहरात मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे लकी ड्रॉ चालत आहे. याकडे स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलिसांनी वेळीच लक्ष द्यावे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होणार नाही. एखादा लकी ड्रॉ चालक पळून गेल्यानंतर कारवाई कोणावर करावी असा देखील प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. आज शहरातील कैलासवासी शंकरराव चव्हाण सभागृहात नांदेड महापालिकेच्या वतीने ए एन एम प्रशिक्षण पूर्ण झालेल्या महिला आणि मुलींना प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. शहरातील कैलासवासी शंकरराव चव्हाण सभागृहात महिला व बालकल्याण समितीच्या वतीने नागपूर येथील महाराष्ट्र तंत्र शिक्षण प्रशिक्षण संस्था व नांदेड महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील गरजू व गरीब महिलांना आणि मुलींना प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवून आर्थिक प्रगती करण्यासाठी एक ऑगस्ट पासून विशेष प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षणाचा कालावधी तीन महिन्याचा राहणार आहे. यात एकूण अकरा कोर्स शिकवले जाणार आहे. टेलरिंग, फुलांचे बुके बनवणे, घरगुती विद्युत उपकरणांची दुरुस्ती करणे, मोबाईल दुरुस्ती करणे आदी प्रशिक्षणे देण्यात येणार आहेत. महिला आणि मुलींनी तंत्रशिक्षण घेऊन स्वावलंबी व्हावे असे उपमहापौर आनंद चव्हाण यांनी या कार्यक्रमात बोलताना मत व्यक्त केले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून उपमहापौर आनंद चव्हाण, नगरसेविका अंजलीताई गायकवाड, महिला व बालकल्याण समिती सदस्य सय्यदा इशरत फातेमा, सभापती राजेंद्र खंदारे तसेच सह आयुक्तांची उपस्थिती होती. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. उद्या एक ऑगस्ट रोजी महसूल दिन असून या दिवसापासून जिल्ह्यातील संपूर्ण महसूल अधिकारी आणि कर्मचारी बेमुदत संपावर जाणार आहेत. या महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीची अनेक प्रकरणे प्रलंबित आहेत. त्याचबरोबर त्यांच्यावरील कामाचा भार देखील वाढला आहे. यासह अनेक मागण्यांसाठी या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अनेक वेळा शासनाला निवेदनही दिले, परंतु शासनाने त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे उद्या महसूल दिनापासूनच हे अधिकारी आणि कर्मचारी बेमुदत संपावर जाणार आहेत. आज तापमानाचा कमाल पारा अठ्ठावन्न अंश डिग्री सेल्सिअसवर नोंदवला गेला, तर किमान तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअसवर नोंदवले गेले. दुपारनंतर पावसाने काहीशी हजेरी लावल्याने नागरिकांना दिलासा मिळाला असून दोन पॉईंट ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. माळीण गावच्या दुर्घटनेतील मृतांचा आकडा तीस वर, कृषी अधिकाऱ्यावर सदोष वधाचा गुन्हा दाखल. सरकारला आली जाग, एसडीआरएफची होणार स्थापना. शहरात लकी ड्रॉचा सुळसुळाट, पोलिसांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. महिलांनी स्वावलंबी व्हावे, उपमहापौर आनंद चव्हाण. उद्यापासून महसूल अधिकारी जाणार बेमुदत संपावर. अनेक दिवसांच्या हुलकावणीनंतर जिल्ह्यात पावसाची हजेरी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.